भटके आहोत आपण सर्व. 42 जाती जमातीमधल्या आपल्या ह्या 37 या 28 आपल्या भटक्या जाती जमाती आहेत. आज तुम्ही टीव्हीवरती बघता, चॅनलवरती पाहता, काय प्रकार आहे लक्षात घ्या. लोकांचं संघटन किती तगडं आहे. आपलं संघटन आहे का? आपलं संघटन नाहीये. आपण लोकांचं या ठिकाणी फक्त ऐकतो, या कारणाने ऐकतो आणि या कारणाने आपण सोडून देतो. मित्रांनो, आपलं संघटन कधी येणार? आपल्यामध्ये ताकद कधी येणार? आपल्यामध्ये ही जी लढण्याची हिंमत कधी येणार? तुम्ही लोकांचं या ठिकाणी हिंमत पाहता, लोकांचा संघर्ष बघता, पण आपलं घर उन्हामध्ये आहे. आपल्या उन्हामधल्या घराला कोण सावली देणार? त्याच्यासाठी तुम्ही घराचे दरवाजे बंद केलेले आहे. तुमच्या घराची दरवाजे तुम्ही बंद केलेले आहे. मी प्राचार्य बाबुराव नारायण स्वरूपे, सुदाम शिंदे साहेब वरिष्ठ पोलीस निरीक्षक, आम्ही आमच्या घराचे दरवाजे मोकळे करून बाहेर पडलेलो आहे. तुम्हाला असं वाटतं ही दोन माणसं करतात, करू द्या, आम्हाला काय घेणं देणं गेलं नाही. मित्रांनो, तसं नाहीये. तुमच्या घराचे दरवाजे उघडा, रस्त्यावरती या. तुम्हाला काय या ठिकाणी इजा होण्याच्या अगोदर पहिली मला होऊ द्या. तुमच्यासाठी आम्ही पहिला या ठिकाणी जेलमध्ये जाऊ, तुमच्यासाठी आम्ही पहिला गुन्हा नोंद करून आमच्यावरती घेऊ, पण तुमच्या हातामध्ये ताकद आली पाहिजे, तुमच्या मनगटामध्ये, मेंदूमध्ये ताकद आली पाहिजे. हे तुम्ही कधी करणार? संघर्ष केल्याशिवाय कोणी आपल्याला देणार नाही. लक्षात घ्या, संत ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलेलं आहे, सुनील दादा, आपणच करावी आपली सोडवणूक. अरे, हे सगळे झोपलेले आहेत, तुम्हाला कुणी मार्गदर्शन करायला येणार नाही, तुमचं त्यांना घेणं पण नाहीये. 28 जाती जमाती भरकट गेल्या तरी चालेल. 28 जाती काय खातात, कुठं राहतात, कसे जगतात, काय त्यांना आहे, घर नाही, दार नाही, रेशन कार्ड नाही, अनेक प्रकारच्या सुविधा संपन्न पासून हा समाज वंचित आहे. अरे, कोण तुम्हाला मार्गदर्शन करणार? लक्षात घ्या, सावध राहा. तुम्ही आधार कार्ड काढा, तुम्ही जातीचे दाखले काढा, नाहीतर परिणाम काय होईल माहित आहे का? बांगलादेश, या बांगलादेशामध्ये रोहिंग्या नावाची जमात आहे, रोहिंग्याची जमात. या रोहिंग्याच्या जमातीमध्ये काय आहे लक्षात घ्या, न घर का न घाट का, कारण कोणतीही कागदपत्र त्या जमातीकडे नाहीये. जर तुमच्याकडे कुठली कागदपत्र नसेल तर तुमच्या पुढे या ठिकाणी एकच पर्याय आहे, तो म्हणजे प्रत्येक घराघरामध्ये, दारादारामध्ये जायचं, जे काही या ठिकाणी माधवगिरी मिळून ते खायचं. तुम्हाला भांडण्याचा अधिकार नाही, तुम्हाला लढण्याचा अधिकार नाही, तुम्हाला फिरण्याचा अधिकार नाही. जर फिरायला जाल तर तुमची तिथं हत्या होणार. हत्या झाली नागपूरला, हत्या झाली बुलढाण्याला, हत्या झाली उरणला, हत्या झाली तुमची या ठिकाणी माहिती का साक्रीला, हत्या झाली राईनपाड्याला.
तरी सुद्धा आपण धडा शिकलो नाही. अरे काय चाललंय हे आपल्या समाजामध्ये? प्रांतवाद सोडा, एकमेकाचा मनभेद सोडा, मतभेद सोडा आणि सर्वजण एक जातीचं लेकरू म्हणून, जातीचा जोगी म्हणून आपण सर्वजण एकत्र या. तुमच्या प्रत्येकाकडे शक्ती आहे, विचार आहे, तुमच्याकडे बुद्धी आहे, संकल्पना आहे, सर्व काय गोष्टीचं तुमच्याकडे या ठिकाणी आहे. आपण आपल्या घराच्या लेकरा बाळाला काय वळण देतो? खास तुमच्यासाठी मी बोलायला आलेलो आहे. मी जातीने शिक्षक आहे, हाडाचा शिक्षक आहे, समाजाचा शिक्षक आहे. व्यसनाचं प्रमाण समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. 10-10 वर्षाची पोरं या ठिकाणी व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. आपल्या भटक्या जाती जमातीतली पोरं व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. बाळाला काय खायला लागतं हे मी सांगायची गरज नाही. बाळाला काय लागतं ताण भागवण्यासाठी हे मला सांगायची गरज नाही. अरे प्रचंड प्रमाणामध्ये आजार झाला तर ते पैसा आणायचा कुठून? ती माता भगिनी ती बिचारी दिवसभर काम कष्ट करते, काबड कष्ट करते, कुठून तुम्हाला नीट करायला पैसा आणायचा? आणि म्हणून शासनाने ज्या तुम्हाला आयुष्यमान भारत, महात्मा फुले जन आरोग्य योजना ह्या ज्या दिलेल्या आहेत त्या तुम्ही या ठिकाणी त्याचा लाभ घ्या, म्हणजे तुम्हाला तुमचं आरोग्य सुरक्षित ठेवता येईल. शासनाने 20% खाटा तुमच्यासाठी ठेवलेला आहे. मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा, तिथं तुम्हाला या ठिकाणी सुविधा मिळेल. एखादा डॉक्टर तुम्हाला या ठिकाणी जर सुविधा देत नसेल, आम्हाला कळवा, आम्ही त्याचा पाठपुराठा करतो. आदरणीय सुनील दादा या ठिकाणी आहे, आदरणीय किशोर दादा या ठिकाणी बसलेले आहेत, आदरणीय या ठिकाणी उज्ज्वलाताई इथं बसलेले आहेत, मातबर मंडळी आहेत. हाक मारा. सुदाम शिंदे साहेब माझ्या सहित इथं साळुंके साहेब आहेत, इथं मुंबई आलेली या ठिकाणी टीम आहे. ही सर्व मंडळी एका हाकेवर तुमच्यासाठी या ठिकाणी कुठल्या प्रकारचा विचार न करता येतील. समोर बसलेला हा जो पत्रकार आहे विकास जगताप, हा सोशल मीडियाचा, इंटरनेटचा पत्रकार आहे, क्राईम रिपोर्टर आहे. एवढा मोठा क्राईम रिपोर्टर, एवढं समाजाला आपलं मिळालेलं व्यासपीठ आहे. काही घटना घडू द्या, आपल्या हक्काचा पत्रकार आहे, आपल्या हक्काचा मीडियावाला आहे. सर्व मीडियाची बातमी ऑल इन वर्ल्ड, सर्व जगामध्ये या ठिकाणी 0 मिनिटामध्ये पोहोचवण्याचं काम तो तिथं असलेला या ठिकाणी विनोद साळुंके, ही जी कॅप हातवर करा, हा विनोद साळुंके आणि हा विकास जगताप, ही दोन माणसं अख्ख्या जगामध्ये तुमचं या ठिकाणी जे काही क्षणचित्र चाललेलं आहे, जे काही तुमचं या ठिकाणी या समाजाचं चित्र खरं चाललेलं आहे, हे या ठिकाणी पुढे दाखवण्याचं काम ते करतात. मित्रांनो, अंबरनाथ कल्याणमध्ये अंबरनाथ सारखी वस्ती आहे. काय त्या अंबरनाथ सारख्या वस्तीमध्ये लोकांचं राहणीमान. आता आपल्या गंथडी जमातीमध्ये या ठिकाणी काय त्या बोलण्याची गरज नाहीये. प्रत्येकाची घरं मी बघितलेली आहे, मी प्रत्येक जमातीमध्ये जाऊन आलेलो आहे. त्यांची कुणाची घरं बघितली, त्यांचे आचार बघितले, त्यांचे विचार बघितले, त्यांचं राहणीमान बघितलं. एकदम आपलं राहणीमान निकृष्ट दर्जाचं आहे. अरे आपल्याला सवलत कशी मिळणार? आपला सर्वे कोण करणार?
आपलं सर्वे करायला पाहिजे तीन गोष्टीवर. एक म्हणजे सामाजिक, एक म्हणजे आर्थिक आणि एक म्हणजे शैक्षणिक. हाय का आपल्यामध्ये तीन हा स्तर? आपण शैक्षणिक दृष्ट्या फार मागास आहे, सामाजिक दृष्ट्या तर विचार करायची गरजच नाहीये आणि सांस्कृतिक दृष्ट्या तर विचार करायची गरज नाहीये. आणि मग या तीन गोष्टीचा स्तर ठेवून आपण या ठिकाणी माहिती आहे का मागास आहे का आपण जंगलामध्ये राहणार आहोत हे आपण ठरवायचे. आम्ही 10 तारखेला 11 तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावरती आम्ही उपोषणाला बसलो. उपोषण आम्ही तिथं केलं. लक्ष्मण माने त्या ठिकाणी होते. आम्ही 2 दिवस उपोषण केलं, परंतु दुर्दैव असं समाज या ठिकाणी बघ्याची भूमिका घेत बसला आणि आम्ही 2 दिवस तिथे उपाशी राहिलो. शासनाचा एकही माणूस आपल्यापर्यंत आला नाही. साधा शासनाचा सचिव सुद्धा आपल्या जवळ आला नाही. का आला नाही? आपलं संघटन नाही. भराडी जातीमध्ये पूर्ण संघटन नाहीये, जोशी समाजामध्ये संघटन नाहीये, गोपाळ समाजामध्ये संघटन नाहीये. प्रत्येकाने आपापली दुकानं थाटलेली आहे. अरे का दुकानं थाटता? थाटा दुकानं, परंतु विचाराने एकत्र या. हे तुम्ही आपण एका रक्तवाहिनीची माणसं आहोत, ह्या सर्व जलवाहिन्या आहेत. या सर्व जलवाहिन्या जर एकत्र आल्या तर तो प्रवाह फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल. प्रत्येकाने आज लक्षात घेतलं पाहिजे, माझ्या शिक्षणाची परिस्थिती काय आहे. आज माझ्या समाजामध्ये शिक्षण नाहीये, आज माझा समाज भरकटलेला आहे, मुली शिकलेल्या नाहीयेत, लहानपणी मुलींचं लग्न केलं जातं. मुली ही 12, 13, 14 वर्षाची असताना तिचं लग्न केलं जातं, तिला शिकवलं जात नाहीये. त्या मुलीला माता कसं व्हायचं? वयवर्ष तिचं 18 या ठिकाणी पूर्ण झाल्यावर, तिची शारीरिक वाढ झाल्यावर त्या मुलीला तिचं लग्न विवाह करू शकता तुम्ही. जर कमी वयामध्ये त्या मुलीला जर तुम्ही या ठिकाणी जर माता करत असाल तर तिचं आरोग्य कसं या ठिकाणी टिकणार? 7 पाऊंडाचं बाळ तिने जन्माला घातलं पाहिजे. हाय का तिची मातेची तब्येत त्या बाळाला जन्म घालासारखी? 6 पाऊंड तिने या ठिकाणी बाळाला जन्म दिला पाहिजे. सशक्त भारत आपण म्हणतो, सशक्त भारत तयार केला पाहिजे. भारत हा विश्वगुरु व्हायला आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची ही घोषणा आहे. आणि आपल्या समाजातली माणसं जर 2.5 किलोची जर समजा ती माता जर जन्माला घालत असेल तर आपल्या समाजाचा हे अनुवंशिक टिकल का? आणि म्हणून ते बी पथ्य पाळा. मुलीला शाळेमध्ये पाठवा, मुलांना शाळेमध्ये रोज पाठवा, व्यसनापासून या ठिकाणी दूर राहा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आपल्यामध्ये असलेली ही म्हणजे जात पंचायत.
हा मोठा या ठिकाणी कीड लागलेला प्रश्न आहे. अरे जात पंचायत कशासाठी तुम्ही या ठिकाणी ह्या गोष्टी करता? प्रांत निर्माण झाला, विरोध निर्माण झाला, माणसं माणसापासून तुटायला लागली, लोक लोकांपासून निर्माण, जी एकत्र येणारी लोक ती दूर चालली गेलेली आहे. अरे या परग्रहावरती माणसं या ठिकाणी माणसं शोधायला आले ती, हॅलो कोण आहे का तिकडे पलीकडं? आज परग्रहावरती माणसं एकमेकाला शोधायला लागले की कोण आहे का तिकडे, बघा आवाज द्या. परंतु आज आम्ही इथं जवळजवळ एकमेकाच्या शेजारी असून सुद्धा जर आपण एकमेकाला जर बोलत नाही तर कुठं आपलं या ठिकाणी वागणं चाललं, कुठं आपलं या ठिकाणी हा समाज संस्कृती घेऊन चाललेला आहे. मित्रांनो, कायदा हा फार स्ट्रिक्ट झालेला आहे. सर्व कायदा महिलांच्या बाजूने गेलेला आहे. महिलांना सशक्त करण्याचा कायदा दिलेला आहे आणि महिलांच्या वरती प्रचंड प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होते. पोलीस प्रशासनामध्ये काम केलेले आदरणीय सुदाम शिंदे साहेब यांनी त्यांच्या प्रशासन सेवेमध्ये कितीतरी कुटुंबाची फाटलेली घरं ही मूळ प्रस्ताव या ठिकाणी त्यांना समुपदेशन करून, काउन्सिलिंग करून त्यांनी काय केलं माहिती आहे, ते समाजाचं घर उद्ध्वस्त न होता ते या ठिकाणी टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की हे का घडतं असं, संवाद कमी पडायला लागला, समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये भांडणं तयार व्हायला लागली आणि या जात पंचायतीच्या असणाऱ्या प्रकारच्या अशा रूढी परंपरेमुळे माहिती आहे का समाज एकमेकापासून तुटत चाललेला आहे. बाबांनो, आता तरी शहाणं व्हा. सरकारने कायदा 2017-18 मध्ये काढलेला आहे, जात पंचायती निर्मूलन कायदा केलेला आहे. जर जात पंचायत या ठिकाणी एखाद्या माणसाला तुम्ही जातीच्या बाहेर ठेवत असाल, तुम्हाला शासनाने असं काय परिपत्रक दिलेलं आहे का? या माणसाला जर तुम्ही जर जातीतनं बहिष्कृत करता, हे कुठलं कायद्यात लिहिलेलं आहे का? जातीच्या कायद्यात लिहिलेलं आहे का? हा, संस्कृती टिकवा, एकमेकाला या ठिकाणी बोला, सामंजस्यपणाने तुम्ही या ठिकाणी विचार विनिमय करा, पण त्याला जातीतून बहिष्कृत करायचं हे कुठल्याही कायद्यात राहिलेलं नाही, लक्षात घ्या. त्यासाठी शासनाने कायदा त्याच्यावर स्ट्रिक्ट केलेला आहे आणि जर कुणी असं जर केलं तर त्याला 7 वर्ष या ठिकाणी माहिती आहे का तुरुंगाची हवा खाण्याचं प्रचंड प्रमाणामध्ये तिथं या ठिकाणी योगा अभ्यासन त्याला तिथं दिलं जाईल. तेव्हा या गोष्टीपासून आपण दूर राहिलं पाहिजे, या गोष्टीपासून आपण लांब राहिलं पाहिजे. अरे माणूस म्हणून माणसाकडे बघा, खरा तो एक धर्म, जगाला प्रेम अर्पावे असं या
सर्व माझा भटक्या जाती जमातीच्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझी कळकळीची विनंती आहे, ज्या सभा मंडपामध्ये जे माणसं या ठिकाणी तिथं थांबलेली आहेत, कृपा करून त्यांनी इथं या स्टेजकडे यायचंय. ज्या माता भगिनी तिथं थांबलेल्या आहेत त्यांनी कृपा करून इकडे या, मी तुमच्यासाठी इथं आलेलो आहे.
तुम्हाला भोजन करायचंय, तुम्हाला जेवण करायचं आहे, लांबून आलेला आहात तुम्ही, तुम्हाला जायचंय, मान्य आहे मला, पण तुमच्यासाठी आम्ही आलेलो आहे. तुमचे प्रश्न काय आहेत, तुमच्या अडचणी काय आहेत, ह्या सगळ्यांनी या ठिकाणी ओळखून घेण्यासाठी त्याच्यावर काय उपाययोजना आपल्याला करता येईल का, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी आपल्या गावामध्ये आलेलो आहे. तिकडे या लाल कपड्यावाले जे माझे बंधू या ठिकाणी आदेश महाराज, ओ महाराज, तुम्ही या ठिकाणी भगव्या कपड्यावाले महाराज, मोटरसायकलवर जो थांबलेले जे तरुण वर्ग आहे, तरुण मुलं आहेत, जरा इकडे या महाराज, कमरेवर हात देण्यापेक्षा जरा इथे या. तुम्हालाच मी म्हणतो महाराज, तुम्हालाच म्हणतो महाराज, या. इकडच्या महिला भगिनी थांबल्या, इथं पलीकडे या ठिकाणी आपले माणसं थांबलेले आहेत. मंदिरामध्ये सुद्धा काही लोक येऊन या ठिकाणी झोपलेले आहेत. सुंदर या वाद्यवृंदाच्या जयघोषामध्ये आदरणीय किशोर महाराज आपण या ठिकाणी आलात. किशोर महाराज, आपलं या ठिकाणी माहिती आहे का, सर्व भटक्या जाती जमातीच्या वतीने आपलं हार्दिक अभिनंदन. या देवस्थानचे ट्रस्टी किशोरगिरी महाराज, प्रेमचंद महाराज, आज तुमचा ताफा इथं पाहिला, खूप या ठिकाणी आनंद वाटला. हा समाज फार मोठ्या श्रद्धेने आलेला आहे. इथून एक चांगली ऊर्जा घेऊन जाणार आहे. या ऊर्जेचा उपयोग भविष्य काळामध्ये.